तर हे पहा, हे आपण कॉलर आहे ना, हे पेस्टिंग करून घेतलेलं आहे. हे पहा, तर आपण ह्याला हे जे अर्धा इंच आहे एवढं शिलाई मार्जिनसाठी ठेवून बाकी आपण कटिंग करून घेऊया. हे पहा, असं या पद्धतीनं. त्यानंतर हे स्टँड आपल्याला आहे, हे स्टँड अलग करून घ्यायचं आहे, तर तेही आपण करून घेऊ. त्याचा सेंटर काढायचा. हे पहा, आणि इथं आपल्याला एक दापटी मारून घ्यायची आहे स्टँडला. हे पहा, हे अशा पद्धतीनं. तर हे आहे, हे आपण हे कटिंग करून घेणार आहोत. हे पहा, त्यानंतर याचा सेंटर काढूया. हे पहा, अशा पद्धतीनं. त्यानंतर ही कॉलर, तर इथे अर्धा इंच ठेवून हे आपण कटिंग करून घेणार आहोत. हे पहा, हे अशा ह्या पद्धतीने. आणि हे जे कापड राहत आहे हे असं करून असं करून आपल्याला इथे हे जोडून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीनं इथे कॉलरच्या खाली खाचीत आपल्याला अशी टीप मारायची आहे. इथे कोपऱ्यावर आपण धागा टाकू, जेणेकरून हे जे कोपरे आपल्याला व्यवस्थित भेटतील. हे पहा, अशा पद्धतीनं. तर हे पहा, अशा पद्धतीनं हे असे धागे टाकून घ्यायचे, म्हणजे जे कोपरे आपल्याला व्यवस्थित भेटतात. येथे पण आपण धागा टाकू, दोन्ही कोपऱ्यात दोन धागे टाकून घ्यायचे आहेत. हे पहा असं, आणि त्यानंतर हे असं करून घ्या. त्यानंतर हे अर्धा इंच ठेवून बाकी सर्व आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. हे पहा, असं अर्धा इंच ठेवून बाकी सर्व कटिंग करून आपल्याला घ्यायचं आहे. हे पहा, त्यानंतर हे कॉलर आपल्याला सव्वाशे करायचे आहे. हे पहा, अशी सव्वाशे करून घ्यायची. हे पहा, इथे पण तसंच.
जे आपण धागे टाकले हे पहा अशा पद्धतीने हे ह्याचे कोपरे व्यवस्थित आपल्याला निघतात. हे पहा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा पद्धतीने हे ह्याचे कोपरे निघतात. हे दिसाय ॲक्टिव्ह दिसतं हे पहा. त्यानंतर हा धागा आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथे एक दाब टीप मारून घ्यायची. त्यानंतर हे जे ओपन राहत आहे हे ह्याच्यावर आपल्याला इथे किनारवर टीप मारून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने हे तयार झालंय. तर हे जे कापड राहत आहे तर हे आपण कटिंग करून घेऊन बाजूला काढायचं आहे. ह्याचा सेंटर काढून घ्यायचा, हे पहा इथे छटका मारून घ्यायचा. त्यानंतर जे आपण स्टँड बनवला आहे ह्याचा पण सेंटर आहे, सेंटरला सेंटर इथे ठेवायचं आहे असं. इथे थोडं इस्त्रीचं हे घाण खराब लागलेलं आहे थोडंसं. इथे स्टँडच्या खाली खाचीत असं जसे आपण आपल्या व्हिडिओ चॅनलवर व्हिडिओ पाहिलेत कॉलर शर्ट शिवायचं कसा त्याबाबतचे जे व्हिडिओ आहेत ना, तर त्याचं जशी आहे तशीच इथं त्याचप्रमाणे बनवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बदल नाही. बदल कुठं आहे मी ते व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढं सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित काळजीपूर्वक पहा. त्यानंतर इकडं हे जोडून घ्यायचं असं, इथे टीप मारून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने अशी कॉलर तयार होते. हे पहा. तर आता आपल्याला याला खाली अस्तर लावून घ्यायचं आहे. तर आता इथे महत्त्वाचं आहे, हे पहा असं हे अस्तर ठेवायचं आणि हे कॉलर असं ठेवून इथे खाची टीप मारायची आपल्याला. हे पहा. त्यानंतर हे जे राहत आहे हे आपल्याला कटिंग करून काढायचं आहे. हे पहा हे इकडं हे पण. तर आतापर्यंत आपण आपल्या चॅनलवर पाहिले की इथे असं टीप मारून कॉलर बनवायची, म्हणजे हे कॉलर पूर्ण बंद असणार ह्या पद्धतीमध्ये आपण पाहिलं होतं. तर आता या पद्धतीमध्ये कॉलर आपल्याला इकडे टीप मारायची नाही, फक्त एक स्ट्रेट टीप फक्त मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीमध्ये ही कॉलर आहे. हे पहा इथं थोडंसं असं नख मारून घ्यायचं.
आणि हे असं ह्या साईडकडून हे जे अस्तर आपण लावलं आहे ह्याच्यावर एक नख मारून घ्यायचा. हा पहा असं ह्या पद्धतीने, हे पहा असं. त्यानंतर पेनाने इथे मार्किंग करून घ्यायचे आहे आणि इथे हे स्टँड कुठपर्यंत आहे हे पाहायचं. हे पहा, हे असं इथं एक मार्किंग करून घ्यायची आणि इथे पण तसंच करायचं, स्टँड कुठपर्यंत आहे हे पाहून इथे एक मार्किंग करून घ्यायची स्ट्रेट. त्यानंतर अर्धा इंच शिलाईसाठी ठेवून बाकी हे सर्व कटिंग करून घ्यायचं. त्यानंतर याचा सेंटर काढून आपल्याला घ्यायचा आहे. हे पहा, इथे असं हे जुळवायचं व्यवस्थित आणि इथे असं या साईडला हे करायचं आहे. पहा अशा पद्धतीने जे थोडं इस्त्रीचे घाण लागलं ते आतमध्ये पूर्ण गेलेलं आहे. पहा इथे काही दिसत नाही, त्यामुळे ते कॉलर मी चेंज केलेलं नाही आहे. हे पहा अशा पद्धतीने तयार होते कॉलर. आता जोडताना पहा कसं जोडायचं आहे, कारण त्या पद्धतीमध्ये आपल्या रेग्युलर जे मी सांगितलं आतापर्यंत इथून टिप होते अशी, अशा पद्धतीने टिप होते. आता इथे टिप नाही आहे, पूर्ण हे असं ओपन ठेवलेलं आहे. या साईडकडून पण ओपन ठेवलं आहे. या पद्धतीमध्ये जसे हे कोपरे कसे निघाले आहेत हे बघ क्लिअर एकदम, तसं या पद्धतीमध्ये इथले कोपरे क्लिअर निघतात आणि ते दिसाय ॲक्टिव्ह दिसतं. त्यामुळे मी ही पद्धत तुम्हाला सांगत आहे. हे पहा व्हिडिओ खूप छोटा आहे पण माहितीपूर्ण आहे, त्यामुळं व्यवस्थित पहा. तर आपण शर्टलाही जोडून घेऊया. हे पहा असे कॉलर ठेवायचे आणि हे शर्टला असं जोडून बघायचं आपल्याला कुठपर्यंत कॉलर लागत आहे. हे पहा आपल्याला कुठपर्यंत कोरायला लागतं हे पहिलं इथे असं ठेवून जोडून बघायचं. हे पहा अशा पद्धतीने आणि कॉलर कोरून घ्यायची.
हे पहा, असं हे इथे गोल आलं पाहिजे असं बघायचं. इथून इथपर्यंत आपल्याला या मार्किंगपर्यंत जुळवायचं आहे. पहा, येथील हे मार्किंग जे आहे इथपर्यंत आपल्याला जुळवायचं आहे. अजून थोडंसं कोरायला लागतं. हे पहा, हे कोरत असताना इथे खूप जास्त कोरायचं नाही, इकडे जास्त कोरायचं. नॉर्मल खड्डा बस इथं बसण्यासाठी इथे थोडंसं कोरायचं. इथं जास्त कोरलं तर हाईट कमी होईल शर्टची. हे पहा, आता हे आपण चेक करू. तर हे पहा, अशा पद्धतीनं हे चेक करून घ्यायचं. हे पहा, बसत आहे. त्यानंतर इथे सेंटर काढायचा ह्याचा आणि आपण जे कच्ची टीप मारली होती ती आपल्याला बसवून घ्यायचं आहे. त्यानंतर कॉलर जोडाय घ्यायचे. आता कॉलर जोडत असताना पहा, इथे पेनची मार्किंग आहे आणि ही जे इथं हा एंडिंग पॉईंट आहे ह्याच्यावर असं ठेवायचं आणि पेनच्या मार्किंग जी केली आहे त्याला आत चिटकून अशी इथे आतल्या साईडनं अशी टीप मारून घ्यायची, आतल्या साईडनं सॉरी इथे हे असं आतल्या साईडनं हे टीप मारून आपल्याला घ्यायची आहे. इथे सुरुवातीला थोडंसं हे फक्त अटॅच करून घ्यायचं आहे, याला जोडून घ्यायचं आहे, पूर्ण टीप मारायची नाही जेणेकरून सेंटर चुकत नाही. आणि हे कटिंग करून घेऊन कॉलर मात्र इकडून जोडाय चालू करायची. येथे पण त्याच पद्धतीनं जोडून घ्यायचं आहे. इथे इथं टीप न मारल्यामुळं हे जोडण्यास खूप सोपं जातं मित्रांनो, याला खूप काहीच त्रास होत नाही. याचे कोपरे वगैरे निघण्याची काहीच भीती या पद्धतीमध्ये राहत नाही. इथे टीप मारून घ्यायची आणि आता इथला जो हा सेंटर आहे आणि शर्टचा हा सेंटर हे आपल्याला जुळवायचं असतं. टीप मारायची थोडी थोडी अशी आतून आणि हा सेंटर जुळवून घ्यायचा आहे. आपण हा जुळत आहे, काही सुद्धा प्रॉब्लेम इथे नाही आहे. हे पहा, हा हा कॉलरचा सेंटर आणि हा शर्टचा.
अशा पद्धतीने जी पेनची मार्किंग केली आहे त्याच्या आतून आपल्याला ह्या टीप मारून घ्यायची आहे. हे पहा सेंटर हा क्लिअर जुळत आहे. इथे हे सेंटर आहे हा आणि हा कॉलरचा सेंटर. हे जुळणं खूप गरजेचं आहे. नाही जुळलं तर कॉलर आपली पिळली जाणार, एका साईडला कॉलर जाणार. त्यामुळे मधोमध सेंटर कशाला म्हणतात तर ते हे हे आहे. हे जुळणं खूप गरजेचं आहे. हे पहा असं अशी टीप मारून घ्यायची. मार्किंगच्या आतल्या साईडनं टीप मारायची आहे. बाहेर जर टीप आली तर ही टीप आहे ही कॉलर बनवून झाल्यावर जर सव्वा साईडला जे आहे ना त्या साईडकडून ती टीप दिसली जाणार. त्यामुळं शक्यतो पेनच्या आत किंवा किलर पेनवरच्या मार्किंगवर जर आली मार्किंग तरी काय सुद्धा अडचण या ठिकाणी येत नाही. हे पहा एक रिवर्स करायचा आणि हे बाहेर काढून घ्यायचं. हे पहा त्यानंतर आता इथली स्टेप खूप महत्त्वाची आहे. तर आता स्टँड हे पहा इथं आहे, स्टँड तुम्ही पाहू शकता कुठं आहे स्टँड. हे पहा जिथं स्टँड आहे त्या स्टँडच्या खा स्टँडला चिटकून खाचीतनं टीप मारायची आहे. हे पहा पण जे स्टँडचं जे स्टँडची एंडिंग पॉईंट आहे हे पहा इथे हे हे जे आहे ना तर हे बरोबर ह्याच्यावर असं आपल्याला ठेवून तिथं टीप मारायची आहे. हे पहा असं असं ठेवायचं आणि इथे टीप मारून घ्यायची. एवढीच फक्त टीप मारून आपल्याला घ्यायची, बाकी हे थोडंसं शिलाई मार्जिन ठेवून कटिंग करून घ्यायचं. त्यानंतर सेम पद्धत ह्या देखील साईडला तसंच करून घ्यायचं आहे. पहा इथे आहे स्टँडची एंडिंग पॉईंट आणि हे मार्किंग बरोबर ह्याच्यावर असं ठेवायचं. तुम्ही इथे जर व्यवस्थित नाही ठेवलं गेलं तर परत तेच प्रॉब्लेम येणार, तुम्हाला ते बाहेर टोकं वगैरे दिसणार, त्याचे कानेकोपरे क्लिअर येणार नाही. त्यामुळे ही स्टेप महत्त्वाची आहे. पण इथे ठेवा असं आणि टीप मारून घ्यायची. आपण हे कटिंग करून काढायचं, शिलाई मार्जिन थोडंसं ठेवून बाकी हे कटिंग करून काढायचं. त्यानंतर याची जी फोल्डिंग आहे ती पण खूप महत्त्वाची आहे. तर हे दुमडताना असं दुमडायचं आणि हे असं हे पहा, आणि हे स्टँडच्या आतमध्ये सेट करायचं असं.
वाटलं कशाने तरी हे असं थोडंसं त्याचे कोपरे काढायचा प्रयत्न करा. हे पहा, त्यानंतर या सुद्धा साईडला आपल्याला तसंच करायचं आहे. हे असं फोल्डिंग करायचं, नंतर दुसरी फोल्डिंग अशी करायची आणि स्टँडच्या आतमध्ये हे सेट करून घ्यायचं. आतली फोल्डिंग जितकी व्यवस्थित येईल तितक्या पद्धतीने हे पहा असं हे कोपरे क्लिअर खेट निघतात, काय सुद्धा प्रॉब्लेम या ठिकाणी येत नाही. हे पहा, त्यानंतर आता आपल्याला स्टँडच्या किनाऱ्यावर टीप मारून हे बंद करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित इथे करायचं आणि इथे किनाऱ्यावर आपल्याला टीप मारून हे बंद करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक दाब मारायचा. तर हे पहा तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे हे पहा क्लिअर आलेलं आहे. पहा तुम्ही पाहू शकता इथे याचे कोपरे वगैरे अगदी व्यवस्थित येतात. त्या पद्धतीमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही या पद्धतीचा वापर करून एक नंबर कॉलर शर्टला बसू शकता. अशाच प्रकारचे छोटे मोठे व्हिडिओ पाहण्यासाठी टेलरिंग रिलेटेड हां तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. सेंटर चुकला का हे बघायचं असेल तर इथे हे शिलाईला या शिलाईला ही शिलाई असं मिळवून धरायची आणि पाहायचं हे क्लिअर यायला पाहिजे. आपण इथे जर क्लिअर आलं तर म्हणायचं आपली कॉलर पिळलेली नाही आहे, क्लिअर आली आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे हे शिलाईला शिलाई मिळे मिळेल तेव्हा हे क्लिअर येतं. सेंटर व्यवस्थित जुळला असेल तर हे पहा क्लिअर आलेलं आहे. आणि जर हे असं मागं पुढं झालं, हे पहा हे असं असं किंवा असं जर झालं तर इथे हे पण मागं पुढं होणार, म्हणजे कॉलर पिळली जाणार. तर हे पहा एक क्लिअर आलेला आहे, कारण सेंटरला सेंटर हा जुळलेला आहे. इथे हे जर जुळलं तर हे इकडे हे क्लिअरच येतं, काही सुद्धा प्रॉब्लेम इथे येत नाही. पहा अशा पद्धतीनं हा व्हिडिओ होता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.